प्रकाशराव साठी बुद्धी नाटी झाली म्हणतात यामध्ये वावगं काही नाही मंत्रिपदासाठी किती लाळ घोटापणे करताय राव देव एखादा सटीक एखादा बुद्धीभ्रष्ट झालेला प्रकाशराव सोडून की म्हणतो की माझं मराठा असल्यामुळं मला मंत्रिपद मिळत नाही प्रकाशराव तुम्ही ज्या बीड जिल्ह्याचं नेतृत्व करताना त्या बीड जिल्ह्यातल्या धनगरांच्या वाट्याला आजपर्यंत एकही आमदारकी आलेली नाही परभणीमधून एकही आमदार होऊ शकत नाही नांदेडमधून एकही आमदार होऊ शकत नाही लातूर मधून एकही आमदार होऊ शकत नाही छत्रपती संभाजीनगर जालना धाराशिव एवढ्या जिल्ह्यामधून एकही धनगराचा आमदार होऊ शकत नाही मी धनगर धनगर म्हणण्याचं कारण असं आहे की त्यांची पॉकेट जास्त आहेत लोकसंख्या लाखोच्या घरामध्ये आहे त्यांचा एकही आमदार होत नाही अहो तुम्ही आमदार म्हणून निवडून गेला तुम्ही तिथं संविधानाची शपथ घेतली की मी महाराष्ट्रातल्या सर्व जनतेच्या उत्तरदायित्वाची तुमची शपथ आहे एखाद्या जातीबद्दल अपपर अप भाव बाळगणार नाही ममत्व बाळगणार नाही आणि तुम्ही म्हणताय माझी जात आडवी मतं घ्यायची बहुजनांची मतं घ्यायची ओबीसींची मतं घ्यायची विमुक्त जाती जमातींची आणि काम मात्र पावण्यारावळ्यांचं करायचं प्रकाश सोळंकी या बीड जिल्ह्यामधल्या आमदाराचं वक्तव्य ऐकलं की राष्ट्रवादी काँग्रेस मराठ्यांच्या मतावर येते आणि माझी जात मराठा असल्यामुळं मला मंत्रिपदावर घेतलं जात नाही प्रकाशराव किती साठीबुद्धी नाटी झाली ही जी म्हण आहे महाराष्ट्रामध्ये अहो तुम्ही किती इतिहास विसरताय किती तुमचा भ्रम झाला आहे प्रकाशराव पुलद सरकार या महाराष्ट्रामध्ये आलं आणि त्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्रीपदावर कोण होतो सुंदरराव सोळंकी तुमचे कोण लागतात तो आणि राष्ट्रवादी काँग्रेसला मी कायम जातीवादी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवारांची असो की शरद पवारांची असो असं मी म्हणत आलोय कारण मतं घ्यायची बहुजनांची मतं घ्यायची ओबीसींची मतं घ्यायची भटक्या विमुक्त जाती जमातींची आणि काम मात्र पावण्याराव्यांचं करायचं आणि मग त्यातला एखादा सटीक एखादा बुद्धिभ्रष्ट झालेला प्रकाशराव सोडून की म्हणतो की माझं मराठा असल्यामुळं मला मंत्रीपद मिळत नाही प्रकाशराव तुम्ही ज्या बीड जिल्ह्याचं नेतृत्व करताना त्या बीड जिल्ह्यातल्या ले धनगरांच्या वाट्याला आजपर्यंत एकही आमदारकी आलेली नाही आणि मग धनगर समाजाची ही अवस्था असेल तर गावगाड्यातल्या ओबीसींची भटक्या विमुक्तांची बलुत्यांची आलुत्यांची काय अवस्था असेल सुंदर प्रकाशराव हो। प्रकाशराव हो तुम्ही मला एक सांगा महाराष्ट्रामध्ये दोन नंबरला धनगरांची लोकसंख्या असताना परभणीमधून एकही आमदार होऊ शकत नाही नांदेडमधून एकही आमदार होऊ शकत नाही लातूरमधून एकही आमदार होऊ शकत नाही छत्रपती संभाजीनगर जालना धाराशिव एवढ्या जिल्ह्यामधून एकही धनगराचा आमदार होऊ शकत नाही मी धनगर धनगर म्हणण्याचं कारण असं आहे की त्यांची पॉकेट जास्त आहेत लोकसंख्या लाखोच्या घरामध्ये आहे त्यांचा एकही आमदार होत नाही आणि मग धनगराची ही अवस्था असेल तर बलुत्याची आलुत्याची विमुक्त जातींची काय अवस्था असेल प्रकाशराव आणि प्रकाशराव महाराष्ट्रातलं सहकार क्षेत्र असो खाजगी क्षेत्र असो कारखानदारी असो शिक्षण संस्था असो किंवा तिकीटं वाटपाचा प्रोग्राम असो किंवा पक्षांची मालकी असो महाराष्ट्राची तिजोरी असो परत मंत्रिमंडळातील मंत्रिपद असो महसूल मंत्रिपद अर्थमंत्रीपद सहकार मंत्रिपद गृहमंत्रीपद पद, ही पदावरती आरक्षण कोणाचं प्रकाशराव अहो तुम्ही आमदार म्हणून निवडून गेलात तुम्ही तिथं संविधानाची शपथ घेतली की मी महाराष्ट्रातल्या सर्व जनतेच्या उत्तरदायित्वाची तुमची शपथ आहे एखाद्या जातीबद्दल अपपार अपपर भाव बाळगणार नाही ममत्व बाळगणार नाही संविधानाच्या बेसिक तत्वाप्रमाणे माझं वर्तन असेल आणि तुम्ही म्हणताय माझी जात आडवी येते प्रकाशराव साठीबुद्धी नाटी झाली म्हणतात यामध्ये वावगं काय नाही मंत्रिपदासाठी किती लाळ घोटापणे करताय राव हो हे पटलं नाही प्रकाशराव आपल्याला तुम्ही सांगा की ओबीसीनी तुम्हाला मतदान केलं नाही म्हणून एकदा जाहीर करा योग असलेल्या पंचायत राजच्या निवडणुकीमध्ये या प्रश्नाचं उत्तर आम्ही तुम्हाला देऊ